लग्नाच्या आधी हळद का लावतात? फक्त रंगासाठी? थांबा, 99% लोकांना यामागचे खरे कारण माहीत नाही. हळदीचे थेट कनेक्शन आहे गुरू म्हणजे Jupiter ग्रहाशी. गुरू म्हणजे भाग्य, समृद्धी आणि सुखी वैवाहिक जीवनाचा कारक. गुरू कमजोर असल्यास विवाह आणि वैवाहिक जीवनात अडचणी येतात. म्हणून लग्न निर्विघ्न पार पडावे यासाठी हळदीचा लेप लावतात. हळदीचा पिवळा रंग वधूवर यांच्या कुंडलीतील गुरुग्रहाची स्थिती मजबूत करतो, ज्यामुळे त्यांचा संसार सुखाचा होतो. वैज्ञानिक कारण: हळद ही उत्तम Antiseptic म्हणजे जंतुनाशक आहे. लग्नाआधी त्वचेवर कोणताही संसर्ग होऊ नये म्हणून ही सुरक्षा कवच म्हणून काम करते. हळदीमुळे त्वचा निर्दोष राहते आणि नैसर्गिक तेज म्हणजे ग्लो येते, जे मंगल कार्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. अंतिम सत्य: हळद केवळ सौंदर्य नाही, तर ते भाग्य आणि मांगल्याचे प्रतीक आहे. हे नकारात्मक ऊर्जा दूर करून घरात लक्ष्मीला आकर्षित करते. तुम्हाला हळदीचे हे रहस्य माहीत होते का? कॉमेंटमध्ये जय गुरू लिहा आणि ही माहिती